काशीतले कृतपदापि सरित्सुराणामायाति यद्गतपवित्रसरोऽधुनापि रुद्रादिदेवगणसेवितसर्वभागं तद्रूप्यपीठपुरमप्रतिमं त्रिलोक्याम. वादिराज स्वामीजी सांगतात, सुराणाम सरित म्हणजे गंगा नदी, काशीतले कृतपदा अपि म्हणजे काशीतलासारखे श्रेष्ठ स्थान तिचे असले तरी देखील यद्गत पवित्र सरहा म्हणजे ज्या पवित्र अशा मध्वसरोवरामध्ये अधुना अपि आयाती म्हणजे आजही येते, तसेच रुद्रादिदेवगणसेवित सर्व भागम म्हणजे रुद्रादी सर्व देवांनी ज्या प्रदेशाची, ज्या तद्रूप्यपीठपुरम म्हणजे ज्या रूप्यपीठाची सेवा केलेली आहे, सेवा करत आहेत, अशा त्रिलोक्याम अप्रतिमम असे रौप्यपीठपुरम म्हणजेच उडुपी हे क्षेत्र तिन्ही लोकांमध्ये अप्रतिम अवर्णनीय असे आहे. याबाबतचा इतिहास असा की देवतांची नदी गंगा नदी साक्षात या मध्वसरोवरामध्ये अवतरली. यास मध्वविजय ग्रंथामध्ये सांगितले आहे की जगद्गुरू मध्वाचार्यांनी आश्रम स्वीकारल्यानंतर लगेचच आपले गुरु अच्युत प्रेक्षाचार्य यांना आपण गंगा स्नान करण्यासाठी उत्तरेत जात आहोत म्हणून परवानगी मागितली. सुमारे 800 वर्षापूर्वींचा तो काळ, तेव्हाची राजकीय भौगोलिक परिस्थिती पाहता अच्युत प्रेक्षाचार्य व्यथित झाले, चिंतित झाले की जो शिष्य अनेक वर्ष परमेश्वर अनंतेश्वराची सेवा केल्यानंतर आपल्याला मिळाला आहे असा शिष्य लगेचच आपल्यापासून दूर जाईल. तेव्हा साक्षात भगवंताने अच्युत प्रेक्षाचार्यांच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितले की उद्याच या सरोवरामध्ये गंगादेवीचा प्रवेश होईल आणि दर 12 वर्षानंतर ही गंगा नदी तेथे प्रवाहित होईल. ततःपरं द्वादशवत्सरांतरे सदा व्रजेत सा तदनुग्रहांकिनी. अशा प्रकारे गंगा नदीने त्या दोन्ही गुरुशिष्यांवरती अनुग्रह केला. याच गंगादेवीच्या उत्पन्न स्थानावरती सुमारे 100 वर्षापूर्वी अदमारू मठाधीश असलेल्या श्री श्री विबुधप्रिय तीर्थस्वामींनी गंगादेवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. म्हणूनच या मध्वसरोवराची अनन्य अशी महिमा आहे. कृष्णमठाच्या समोरच चंद्रमौळीश्वर आणि अनंतेश्वर ही अनेक युगे जुनी अशी मंदिरे आहेत. उडुपीला उडुपी हे नाव का पडले तर उडू म्हणजे नक्षत्रे आणि प म्हणजे त्यांचा अधिपती असलेला चंद्र. जेव्हा चंद्राला त्याचा सासरा दक्ष प्रजापतीने तुझ्या तेजाचा नाश हो असा शाप दिला, तेव्हा भगवान याच क्षेत्रामध्ये भगवान शंकराची तपश्चर्या केली असता भगवान शंकर तेथे प्रसन्न झाले आणि त्यांनी या चंद्राला अंशतः मुक्त केले आणि त्याला तुझे तेज शुक्ल पक्षामध्ये वाढत जावो, वृद्धिंगत हो असा वर दिला. कृष्ण मठाच्या सान्निध्यामध्ये अशा प्रकारे भगवान रुद्र, गरुड, सुब्रमण्य, अनेक नागदेवता, दुर्गा, भावी रुद्र असलेले भूतराज अशी अनेक सन्निधाने असल्यामुळे वादिराज स्वामीजी इथे रुद्रादी सर्व देवतागणांनी सेवित असलेला हा प्रदेश असा शब्द वापरतात.